अंबरनाथ पश्चिमेकडील नालंदानगर येथील रस्त्याची व ड्रेनेज लाईनची खूप दिवसापासून दुरवस्था झाली होती. त्यामुळे येथील नागरिकांना खूपच त्रास सहन करावा लागत होता. ही बाब येथील नागरिकांनी येथील स्थानिक नगरसेवक कबीर नरेश गायकवाड व नगरसेविका अर्चना चरण रसाळ यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर त्यांनी अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून या कामाला मंजुरी मिळवली. मंगळवारी या कामाचा शुभारंभ अंबरनाथ नगरपरिषदेच्या नगराध्यक्षा तेजश्री करंजुले यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करून करण्यात आला. नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर प्रभागात पहिल्याच कामाचा शुभारंभ हा नगराध्यक्ष त्रे तेजश्री करंजुले यांच्या हस्ते करण्यात आल्याचे नगरसेवक कबीर गायकवाड व नगरसेविका अर्चना रसाळ यांनी सांगितले. याप्रसंगी महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती सुधा नरेश गायकवाड, चरण रसाळ, तनुश्री गायकवाड, वसंत जाधव, निलेश रसाळ, तुषार वारसिया, मौलाना युसुफ जमाल, बुद्धभूषण जाधव, शहाबुद्दीन यांच्यासह परिसरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक तीन मध्ये नालंदा नालंदा नगर ते दीपक नगर पर्यंतचा ड्रेनेज लाईन आणि अ, अ, रस्त्याचं अ, काम ही अ, सुरुवात करण्यात आलेली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये काम होणं महत्वाचं आहे मी असं मानते मी. त्याच्यामुळे अ, नवीन प्रत्येक प्रभागात असेल किंवा आणखी म्हणजे या प्रभागात सुद्धा एक डेव्हलपमेंटची सुरुवात मी म्हणेन झालेली आहे आज आणि त्याचं सगळ्या नागरिकांचा जो उत्साह आज बघतोय त्याने खूप चांगलं वाटतं.
प्रभागामध्ये बऱ्याच दिवसापासून ह्या प्रभागातल्या ह्या जो पर्टिक्युलर रोडचा जे आज उद्घाटन झालेलं आहे, तिथे वारंवार लोकांची खूप तक्रार होती आणि आम्ही इकडच्या लोकांना शब्द दिला होता का निवडणुका झाल्यानंतर आम्ही या कामाचा शुभारंभ करू. आणि माननीय सन्माननीय आमचे जे नगराध्यक्ष मॅडम आहेत तेजश्री करंजुले यांना जाऊन आम्ही आमची व्यथा सांगितली का इकडच्या नागरिकांना भरपूर त्रास आहे नालंदा नगर आणि दीपक नगरच्या. तर त्यांनी क्षणभर विचार न करता आम्हाला सांगितलं का तुम्ही कामांची सुरुवात करा, लोकांना कुठल्याही प्रकारे त्रास झाला नाही पाहिजे. आणि त्या उत्साहामुळं आणि त्या प्रेरणेमुळं आम्ही आजचा हा कार्यक्रम म्हणजे आज हा शुभारंभाचा कार्यक्रम आटपून घेतलेला आहे. आणि लोकांसाठी आम्ही लोकांना अगोदरच सांगितलं आहे का आम्हाला येणारी पाच वर्ष फक्त लोकांचा कामच करायचं आहे, राजकारण नाही करायचं आहे, समाजकारणच करायचं आहे. त्याच्यासाठी आज ही पहिली सुरुवात आम्ही इथं केलेली आहे. शहीद नरेश गायकवाड यांच्या आशीर्वादाने आणि सुधा नरेश गायकवाड असतील किंवा चिंचपाडा मित्रमंडळ, Chinchpada social and welfare organisation यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि लोकांच्या आशीर्वादाने आज हा कार्यक्रम आम्ही इथं संपन्न केलेला आहे.
Bureau report, Kalantar news, Ambernath.